द युवा पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष श्री सागर शेळके यांना पत्रकार भूषण पुरस्कार प्रदान. लोककला कलावंत साहित्यिक परिषद महाराष्ट्र राज्य साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त श्रीरामपूर अहमदनगर येथे संपन्न झाला. यावेळी द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सागर शेळके यांना पत्रकार भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी बाबासाहेब पवार, कवी, संस्थापक अध्यक्ष, लोककला कलावंत साहित्यिक परिषद महाराष्ट्र कवी संमेलन अध्यक्ष सत्र पहिले माननीय श्री बाळासाहेब कोठुळे, तर सत्र दुसरे माननीय डॉक्टर बाळासाहेब बाहुर वाघ यांनी पाहिले. प्रमुख उपस्थिती पाहुणे यांनी सागर शेळके यांचे कौतुक करत गुरुवर्य प्राध्यापक डॉक्टर बाबुराव उपाध्याय गौरव ग्रंथ साहित्य स्नेह, तर डॉक्टर बाबुराव दत्तात्रय उपाध्याय यांनी लॉकडाऊनची कविता ही प्रकाशन देऊन सन्मानित केले. सत्या साक्षर NEWS नेटवर्क, अहमदनगर.